नमस्कार, मी दिव्या कांबळे. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. जलसंधारण खात्यातला घोटाळा समोर आलाय. मंत्र्यांनी सभागृहाची दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप केलाय. नागपूर अधिवेशनात जलसंधारण खात्यातील भ्रष्टाचारासंदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नावर मंत्री संजय राठोड यांनी सभागृहात दिशाभूल करणारी माहिती दिली, असा थेट आरोप कोल्हापूरचे तक्रारदार अरुण हत्ती यांनी केला आहे. वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने शासनाची फसवणूक करूनही सन 2021 मध्ये वरिष्ठ अधिकारी सुनील कुशिरे यांनी बेकायदेशीररित्या कंपनीचे नूतनीकरण करून दिल्याचा हत्ती यांचा आरोप आहे. या संदर्भात तक्रारदार अरुण हत्ती काय म्हणाले पाहूयात.
पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. मी अरुण हत्ती. सभागृहामध्ये जलसंधारण खात्याचे मंत्री महोदय श्री संजयजी राठोड साहेब यांनी जी माहिती दिली त्यामध्ये सुरुवातीलाच त्यांनी असं सांगितले की एका ठेकेदाराच्या दोन पार्टनरमधला हा वाद आहे आणि त्यामुळे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर मुळात मी हे सांगू इच्छितो की मी कुठल्याही कंपनीचा पार्टनर नव्हतो. त्यामध्ये ज्या कामांची नावं त्यांनी उल्लेख केलेली आहेत, एक ऐनारी म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे आणि सारंगवाडी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातलं, त्या दोन्ही कामं जी आहेत ती वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीच्या नावाने आहेत. त्या कंपनीत मी 2012 ते 15 त्यांच्या विनंतीवरून डायरेक्टर होतो आणि नाममात्र संचालक म्हणून माझं नाव होतं. माझ्या 2012 ते 15 ह्या कालावधीत मी संचालक म्हणून 5 पैसे पण माझ्या कुठला मेहनताना घेतलेला नाहीये. मी कुठलीही मागणी त्यांच्याकडून पैशाची केलेली नाही. या उपर त्यांनी मला डायरेक्टर म्हणून घेतल्यानंतर माझ्या नावाच्या खोट्या सहीनं, माझ्या खोट्या सहीनं एक शपथपत्र तयार करून माझ्या मशिनरी त्यांच्या मालकीच्या समजाव्यात असं दाखवून ती कागदपत्र डिपार्टमेंटकडे सबमिट करून जवळपास 24 कामं 2013 साली घेतली. मला हे 2015 साली समजल्यानंतर मी त्या कंपनीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ह्या कंपनीचे सगळे कारनामे मी उघड करायला 2016 पासून सुरुवात केलेली आहे. आज 2025 साल आहे, 9 वर्ष झालं मी झगडतोय, पण ही सगळी यंत्रणा यांना पाठीशी आहे.
मुरगुडमधील गौ ॲग्रोटेक वैरण उत्पादक प्रकल्पाला अमेरिकन तज्ज्ञांनी भेट दिली. Environment Defence Fund Bias Institution Research आणि गोकुळ दूध संघ यांच्या प्रयत्नातून मुरगुड शिंदेवाडी, तालुका कागल येथे गो ॲग्रो टेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी हा प्रकल्प कार्यरत आहे. या प्रकल्पामार्फत उत्कृष्ट क्वालिटीचे जनावरांसाठी सायलेज मुरघास बनवण्याचे काम चालते. या प्रकल्पाचे चालक योगेश खराडे यांनी पाहुण्यांचे स्वागत करून प्रकल्पाची माहिती दिली. पारंपरिक पद्धतीने शेती करण्याऐवजी मका या पिकाचे वर्षातून दोनदा उत्पादन घेऊन शेतकऱ्यांनी फायद्याची शेती करावे, असे आवाहन खराडे यांनी यावेळी बोलताना केलं.
एफपीओ जो है तो आपकी डिस्टेंस जो करीब का डिस्टेंस है, वहाँ से 40 to 50 गाँव में काम, विलेज में काम कर रहे हैं. किसानों को मेज से दे रहे हैं सब्सिडी पर और उसका एग्रीमेंट कर रहे हैं, उसको गाइडेंस भी कर रहे हैं. एग्रीकल्चर ऑफिसर हमारे दो है, वो गाइडेंस भी कर रहे हैं ताकि अच्छा यील्ड आ सके और उनको भी मुनाफा बढ़ेगा. वो जो फार्मर है पाउडर पे उगाने वाला, और वो एग्रीमेंट करके प्रॉपर स्टेज पर हम हार्वेस्ट करके ला रहे हैं अभी.
Fodder Cooperative, Fodder FPO. The role of this Fodder FPO, or the basic point is that they operate in 42 villages in and around this place. They work with farmers on a contract basis. They give seeds, corn seeds to the farmer. They grow the
इचलकरंजीत मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. इचलकरंजी येथील कॉकेल मलाबादे चौकातील शंभूतीर्थवरील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचा लोकार्पण सोहळा येत्या सोमवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आणि पोलीस प्रशासनाने बुधवारी सकाळीच तयारीचा आढावा घेतला असून आयुक्त पल्लवी पाटील व पोलीस निरीक्षक विक्रांत गायकवाड यांनी पाहणी केली. कोल्हापूरमध्ये घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. शहापूर पोलिसांना मोठं यश आलंय. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 53,74,000 रुपये किमतीचे 43 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे शहापूर, हातकणंगले आणि कुरुंदवाडसह सांगली ग्रामीण भागातील 8 मोठे गुन्हे उघडकीस आले आहेत. या सर्व प्रकरणाबद्दल शहर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता काय म्हणाले पाहूयात.
ते शहापूर पोलीस स्टेशनने एक चांगला डिटेक्शन केलेलं आहे. यांच्यामध्ये दिनांक 1/12, 1 डिसेंबरला गुन्हा क्रमांक 408 घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यांच्या तांत्रिक पद्धतीने बातमीदाराकडून माहिती काढून शहापूर पोलीस स्टेशनची पूर्ण टीम, DBची टीमने एक चांगली पद्धतीने तपास करून 2 आरोपीला अटक केलेला आहे. आणि तो गुन्ह्यामध्ये जे 408 गुन्ह्यामध्ये 9 तोळेचा सोना गेलेला होता त्यांची पण पूर्णपणे रिकव्हरी झाली आणि दोघे आरोपीकडून आणखी 7 गुन्हे, असं टोटल 8 गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. यांच्यामध्ये 43.7 तोले सोना म्हणजे जवळपास 437 440 ग्राम सोना ज्यांची आत्ताची किंमत 53 लाखच्या वरती आहे, जवळपास 53 लाखची टोटल 43 तोळे सोन्याची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. त्यांच्यामध्ये ज्यांच्या ज्यांचा काय रोल असतील, कोणी रिसिव्हर असतील ज्यांनी सोना विकून घेतलेला आहे, त्यांच्याकडून पण रिकव्हरी झालेली आहे आणि ज्यांचे काय रोल असतील त्यांना पूर्णपणे निष्पन्न करून आम्ही त्यांना पण आरोपी करण्याचं ते तपासामध्ये करत आहे. एक चांगली कारवाई, एक चांगली डिटेक्शन शहापूर पोलीस स्टेशनकडून झालेली आहे. त्याबद्दल त्यांच्या एक योग्यता पद्धतीने त्यांना रिवॉर्ड आणि त्यांच्या सत्कारचा पण सुद्धा आज एक कार्यक्रम ठेवलेला आहे.
स्वराज्य निर्मितीसाठी महाराणी ताराराणी यांचे कार्य आणि योगदान खूप मोठं आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मेजर स्वाती संतोष महाडिक यांना मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना शाहू छत्रपती यांनी ताराराणीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचे आवाहन केले. पेठवडगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी वापरलेली मतदान यंत्रे ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम समोरील खासगी सीसीटीव्ही कॅमेरे प्रशासनाने काढून टाकल्याचा गंभीर प्रश्न आमदार सतेज पाटील यांनी विधिमंडळात उपस्थित केला. खासगी मालमत्तेवरील कॅमेरे काढण्याचा अधिकार प्रशासनाला कसा असू शकतो, असा सवाल करत यामुळे ईव्हीएम प्रक्रियेवर संशय निर्माण होत असल्याचं ते म्हणाले. या बेबंदशाहीची चौकशी करून काढलेले कॅमेरे त्वरित बसवण्याचे आदेश देण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
मध्ये गेल्या एक महिन्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी या राज्यामध्ये झाली. निवडणूक आयोगानं अगदी आदल्या रात्रीपर्यंत मतदान प्रचार करायचा निर्णय घेतला. कदाचित उदय सामंतांना पोचायला प्रचाराला वेळ मिळावा म्हणून शेवटच्या दिवशीपर्यंत निर्णय घेण्यात आला. परंतु सभापती महोदय, आता त्याच्या पुढे गेलंय. आरोनी आपल्या अधिकारात बावनकुळे साहेब पेठ वडगाव नगरपंचायतच्या नगरपालिकेमध्ये जिथं हे स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमच्या समोर जी व्यक्ती राहते मोरे नावाची, त्यांच्या घरावरची सीसीटीव्ही काढून टाकले. म्हणजे घर त्या माणसानं स्वतःच्या सुरक्षिततेसाठी लावलेले सीसीटीव्ही सभापती महोदय, सुमित जाधव नावाचे सीओ येतात आणि पोलिसांच्या बंदोबस्तात ते काढतात. म्हणजे नेमकं राज्य कशा दिशेने चाललेलं आहे किंवा तो आमच्या घराबाहेरचा सीसीटीव्ही तुम्ही काढताय, तिथं समोर सांस्कृतिक मंडळ आहे, तिथे ईव्हीएम ठेवलेत मान्य आहे, परंतु जी व्यक्ती तिथं राहते त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्ही जर या ठिकाणी मग शंका निर्माण होणार नाही का? मग ईव्हीएम वर शंका निर्माण होते असं विरोधक करतात हे म्हणण्याला अर्थ काय असणार आहे? सभापती, मला माझ्या या आपल्या माध्यमातून बावनकुळे साहेब इथं आहेत, सिनियर मंत्री आहेत, सरकारने निर्णय ते सीसीटीव्ही बसवले पाहिजे. घरावरची सीसीटीव्ही काढायचा अधिकार कसा आहे सरकारला? त्याच्या समोर तुमचा हॉल आहे, त्या घरावरचे सीसीटीव्ही तुम्ही कसे काढू शकता? तेव्हा माझी विनंती आहे सभापती महोदय की हे सीसीटीव्ही परत बसवायचे आदेश द्या, नाहीतर हे सीओ आणि हे सगळे बेबनशाही चालली आहे खाली, आपल्याला माहित नाही एवढी बेबनशाही चालली आहे, तर हे ताबडतोब या ठिकाणी निर्देश द्यावेत.
पाचगाव ग्रामपंचायत हद्दीत भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिकांमध्ये, विशेषतः महिला आणि लहान मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कुत्र्यांचा हा वाढता त्रास पाहता ग्रामस्थांनी तातडीने नियंत्रण मोहीम राबवण्याची मागणी पाचगाव ग्रामपंचायतीकडे केली आहे.
कोल्हापूरकरांनो, थंडी वाढली आहे. शहरात अचानक कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात दिवसागणिक वाढणाऱ्या थंडीमुळे शहरासह ग्रामीण भागात गारठा वाढू लागलाय. तापमान तब्बल 13 अंश सेल्सिअस पर्यंत खाली आहे. कडाक्याच्या थंडीने संपूर्ण जिल्हा गारठलाय. ठिकठिकाणी दुकानांच्या बाहेर स्वेटर खरेदीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. भारतासाठी मोठी अभिमानास्पद बातमी आहे. युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत अखेर दिवाळीचा अधिकृतपणे समावेश झाला. दिल्लीत लाल किल्ल्यावर याबद्दल औपचारिक घोषणा करण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच Tarun Bharat संवाद पेपर खरेदी करा आणि रोज न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.